टॉपर्स यशस्वी होण्यासाठी त्यांच्या अभ्यासाचं नियोजन विचारपूर्वक आणि प्रभावीपणे करतात. त्यांची काही प्रमुख वैशिष्ट्ये आणि चांगल्या यशाची कारणे खालीलप्रमाणे आहेत. अभ्यासाचे नियोजन. How toppers plan their studies. वेळेचं व्यवस्थापन आणि वेळापत्रक. टॉपर्स वेळेला अत्यंत महत्त्व देतात. ते एक वास्तववादी आणि तपशीलवार वेळापत्रक तयार करतात, ज्यामध्ये प्रत्येक विषयासाठी, अभ्यासाच्या वेळेसाठी आणि विश्रांतीसाठी वेळ निश्चित केलेला असतो. ते या वेळापत्रकाचं काटेकोरपणे पालन करतात. ध्येय निश्चिती आणि प्राथमिकता. त्यांना काय साध्य करायचं आहे याची स्पष्ट कल्पना असते. ते त्यांच्या अभ्यासाची उद्दिष्टे, उदा. एका आठवड्यात एक विशिष्ट धडा पूर्ण करणे, ठरवतात आणि त्यानुसार कोणत्या विषयाला जास्त महत्त्व द्यायचं आहे याचा क्रम ठरवतात. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे विषय आणि अवघड वाटणारे विषय ते लवकर हाताळतात. अभ्यासाच्या जागेची निवड. ते शांत आणि व्यत्ययमुक्त ठिकाणी अभ्यास करतात, जिथे त्यांचं लक्ष विचलित होणार नाही. चांगली प्रकाश योजना आणि आरामदायक वातावरण अभ्यासासाठी महत्त्वाचं असतं. सक्रिय अध्ययन पद्धती. ते नुसतं वाचून न घेता सक्रियपणे अभ्यास करतात. नोट्स काढणे, महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करणे, संकल्पना स्वतःच्या शब्दांत समजावून सांगणे, प्रश्न विचारणे आणि उघडपणे चर्चा करणे यांसारख्या पद्धतींचा ते अवलंब करतात. विषयानुसार नियोजन. प्रत्येक विषयाच्या स्वरूपानुसार ते अभ्यासाची पद्धत बदलतात. गणित आणि विज्ञानासारख्या विषयांसाठी उदाहरणं सोडवण्यावर भर देतात, तर भाषा आणि सामाजिक शास्त्रांसारख्या विषयांसाठी वाचन आणि समजून घेण्यावर लक्ष केंद्रित करतात. नियमित पुनरावृत्ती. शिकलेल्या गोष्टी त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहाव्यात यासाठी ते नियमितपणे उजळणी करतात. ठराविक अंतराने, उदा. दररोज, दर आठवड्याला ते पूर्वी अभ्यासलेल्या भागाचं रिव्हिजन करतात. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा वापर. परीक्षेच्या स्वरूपाची आणि महत्त्वाच्या प्रश्नांची कल्पना येण्यासाठी ते मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवतात. यामुळे त्यांना वेळेचं व्यवस्थापन आणि परीक्षेच्या पद्धतीचा अंदाज येतो. तंत्रज्ञानाचा योग्य वापर. शैक्षणिक ॲप्स, ऑनलाईन संसाधने आणि व्हिडिओ लेक्चर्सचा उपयोग ते संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी करतात. मात्र ते सोशल मीडिया आणि इतर अनावश्यक गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. पुरेशी विश्रांती आणि आरोग्य. ते अभ्यासासोबतच पुरेशी झोप घेतात आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेतात. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार त्यांच्या मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी महत्त्वाचा असतो. चांगले यश मिळवण्याची कारणे. Reasons for topper success. शिस्त आणि सातत्य. टॉपर्स त्यांच्या अभ्यासात अत्यंत शिस्तबद्ध असतात आणि नियमितपणे अभ्यास करतात. ते एकही दिवस वाया घालवत नाहीत आणि ठरलेल्या वेळेनुसार अभ्यास करतात. जिद्द आणि चिकाटी. अपयश आलं तरी ते हार मानत नाहीत. आपल्या चुकांमधून शिकून ते अधिक जोमाने प्रयत्न करतात. त्यांच्यात ध्येय साध्य करण्याची तीव्र इच्छा असते. सकारात्मक दृष्टिकोन. त्यांचा अभ्यासाकडे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनात सकारात्मकता असते. ते तणावाचा सामना शांतपणे करतात आणि आत्मविश्वासाने तयारी करतात. शिक्षकांचं मार्गदर्शन. ते आपल्या शिक्षकांचा आदर करतात आणि त्यांच्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन घेतात. आपल्या शंका आणि अडचणी शिक्षकांसोबत बोलून त्यांचं समाधान करतात. कुटुंबाचा आणि मित्रांचा पाठिंबा. त्यांच्या यशात त्यांच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा महत्त्वाचा वाटा असतो, जे त्यांना सतत प्रोत्साहन आणि आधार देतात. कुतूहल आणि शिकण्याची आवड. टॉपर्समध्ये नवीन गोष्टी शिकण्याची आणि ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा असते. ते फक्त परीक्षेपुरता अभ्यास न करता विषयाला सखोलपणे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. वेळेचं महत्त्व.
त्यांना वेळेचं महत्त्व पूर्णपणे माहीत असतं आणि ते प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करतात. ते अनावश्यक कामांमध्ये वेळ वाया घालवत नाहीत. थोडक्यात, टॉपर्स त्यांच्या अभ्यासाचं नियोजन अत्यंत विचारपूर्वक करतात, कठोर परिश्रम घेतात, सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात आणि वेळेचा सदुपयोग करतात. या एकत्रित प्रयत्नांमुळेच त्यांना परीक्षेत चांगलं यश मिळतं.